लोखंडी तव्यावरती केलेला चिकनचा झणझणीत चिकन खर्डा खूप मस्त लागतो. तुम्ही नसेल कधी खाल्ला ना करून तर हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर नक्की करा आणि बघा याचा स्वाद. तुम्ही नेहमी याच पद्धतीने चिकन खर्डा करून खाताल, कारण इतका लागतोच हा भारी. तर हा चिकन खर्डा बनवण्यासाठी इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता एक कांदा चिरलाय. कांदा एक मोठ्या साईजचा होता, त्याला बारीक चिरून घेतलंय. नंतर कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्याच्या नंतर चिरलेला कांदा. तर आपल्याला अगोदर अळणी चिकन शिजवून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण रशासाठी चिकन शिजवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे अळणी चिकन शिजवून घ्यायचे. फक्त एवढंच आहे की याच्यामध्ये चिकन शिजताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला चिकन शिजवायचे. तर आता इथे बघा कांद्याला मस्त गोल्डन कलर आलाय, त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे हळद. हळदीचा कच्चापणा जाईपर्यंत छान असं मस्त परतवून घ्यायचे. हळद परतवून झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचे चिकन. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि अगदी थोडंसं पाणी. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि चिकनला शिजवून घ्यायचं आहे. आता एकीकडे चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर आता इथं मी लोखंडी तवा घेतलाय आणि लोखंडी तव्यावरती आपल्याला हा चिकनचा खर्डा करायचा, खूप मस्त लागतो. हिरवी मिरची घेतली तर हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घ्यायची. तर इथे मी हिरव्या मिरचीला की नाही मस्त भाजून घेणार आहे थोडंसं तेल टाकून. तेल टाकल्याच्या नंतर मिरची उडते म्हणून त्याच्यावरती मी परात झाकलेली. आता मिरची झाली भाजून, त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकलाय, त्यालाही थोडंसं परतवून घ्यायचं. लसूण आणि मिरची परतवून झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचं हे सर्व. तर हे वाटलेलं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते, मिरच्या, आलं आणि लसूण. त्याचबरोबर सुक्कं खोबरं भाजून त्याची पावडर केली मी, तीही याच्यामध्ये टाकून देते. तुमच्याकडे जर अशी या पद्धतीने पावडर केलेली नसेल तर तुम्ही सुक्कं खोबरं तव्यावरती थोडंसं भाजा आणि ते त्याच्यामध्ये टाकून द्या. तसंच कोथिंबीर घेतली तर कोथिंबीर इथं मी भरपूर सारी घेतली, कारण खरडा असतो हिरव्या कलरचा आणि कोथिंबीरीने हिरवा कलर छान येतो. आता इथं बघा मस्त वाटण तयार झालंय. तव्यावरती तेल टाकते. तेल गरम झालं की लगेचच आपण जे वाटण तयार केलंय ते याच्यामध्ये टाकून द्यायचं. सर्व वाटण मी याच्यामध्ये टाकून देते. आणि आता या वाटणाचा कच्चापणा जाईपर्यंत मस्त परतवून घ्यायचंय. याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण परतवून घेतले ना, मस्त भाजलं जातं सर्व जिन्नस आणि खरड्याला चव मस्त येते.
एक 4 ते 5 मिनटं या वाटणाला मी मस्त परतवून घेतले. बघा किती छान कलर आलाय ना, मस्त वाटण परतवून झालंय. आता याच्यामध्ये टाकून द्यायचं शिजवून घेतलेलं चिकन. चिकन शिजवताना कमीत कमी पाण्याचा वापर करून मी चिकन शिजवलंय, तरी छान शिजलंय, कारण चिकन नुसत्या वाफेवर देखील मस्त शिजलं जातं. मसाल्यामध्ये याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, मसाला जेणेकरून सर्व चिकनला लागला जाईल. चिकनला मसाल्यामध्ये परतवून घेतल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलेलं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आहे आणि ते पाणी आता याच्यामध्ये टाकून दिले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, फक्त थोडंसं मीठ टाकायचं, कारण चिकन शिजताना देखील आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यावरती ठेवून द्यायचे झाकण. 5 ते 6 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आणि तयार झालंय बघा मस्त झणझणीत असा चिकनचा खरडा. पुन्हा एकदा मिक्स करायचंय आणि आता सर्व करून घ्यायचंय, कारण खाण्यासाठी तयार झालाय चिकन खरडा. याला तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप मस्त लागतो. आपण आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर दिसतोय आणि खायला पण खूप मस्त. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.